आई पहिला संस्कार.
जी एनर्जी आहे ना लेकीकडे बघून आहे बरं का, लेकीसाठी चालले प्रयत्न एवढे.
आई पहिला.
तिला घ्यायचं लवकर म्हणजे तर करावंच लागेल.
हा ना. हो, ती पावर असते बघा मातृत्वामध्ये.
लाडाची ग, प्रेमाची ग, एकुलती एक या.
घ्या म्हणली मग अशी, माहिती का. नमस्कार मंडळी, तर तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये मी स्वागत करतो. तर लहान बाळाला म्हणजे न्यू बॉर्न बेबीला सकाळचं कवळं ऊन किती महत्त्वाचं आहे तुम्हा सर्वांना माहीत आहे. तर आमचं बाळ असंच कवळं ऊन घेत आणि इकडे बघू शकता की वर्षाला डॉक्टरांनी सजेस्ट केलेलं आहे की आता थोडं थोडं वॉक करायचा प्रयत्न करायचा लवकर recovry होण्यासाठी. एवढी जी एनर्जी आहे ना लेकीकडे बघून आहे बरं का, लेकीसाठी चालले प्रयत्न एवढे.
आज तिसरा दिवस.
तिसरा दिवस आहे तर प्रयत्न करायला लागली ना.
टाके थोडे दुखतात आणि ऊन घाम होतंय.
हा, दुखते हो. हो.
तिला घ्यायचं लवकर म्हणजे तर करावंच लागेल.
हा ना. हो. तर ही सहनशीलता आहे ना त्या बाळाकडे बघून येते बरं का. कारण आहे ना एवढी मोठी जखम असताना, एवढे टाके असताना चालण्याची हिंमत करणं पहिल्या 36 तासामध्ये किती मोठी एनर्जी देतं बघा. त्यामुळेच म्हणतात बघा, एका मातेला, एका महिलेला जन्मताच सहनशीलता मिळते. आणि ती इथं बघू शकता चेहऱ्यावर इतक्या वेदना असताना सुद्धा आतून ती बाळाबद्दलचे प्रेम, वात्सल्य भावनेमुळे एवढा प्रयत्न करते ती.
थोडं एक पाऊलच टाकला बरं सोडून टाकलेलं. ती नर्स तर म्हणतात की आता जेवढं एफर्ट्स घेशील तेवढं बरं.
हळूहळू अजून नाही ताकद.
सोड तिकडला, सोड हे रे. चल अरे नाही, चल
हे काय आलंय?
नाही हो, तिची अजून ताकद नाही.
चल, मी आहे की, चल थरथरी होते. धर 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 धर, थोडं थोडं धरायचं, थोडं हे करायचं.
हा बघा, तुम्ही धरलं चालतंय. हो.
नाही, मी तिला थोडी ही देत नाही,
त्यांना ताकद देत नाही.
बरं बरं.
मी तिचीच ताकद वापरतो. चल, गुडघेतून उचलायचा प्रयत्न कर पाय, इथून मांडीतून उचलू नको, असं गुडघेतून दुखू दे थोडं गुडघे, हा तसा हळूहळू.
मग इथं लय दुखतंय.
केली आता डोळे उघडा चालू.
जास्त उजवीकडे खोल आहेत काय की बघ. लय बेकार दुखत.
इथं असं ऊन असं बाळतो धुवून टाकल्यावर लगेच वाटतं.
पहिलं बी उजवाच पाय तुला उचलत नव्हता, आज.
हम्म.
दिली का नाही?
दाखव की.
बहिणीसाठी एक भाऊ काय करू शकतो याचं जिवंत उदाहरण आहे बघा. शेताकडे एवढे काम आहे तर त्यांना पण ड्युटी आहे, एवढं सगळं रजा टाकून ते बहिणीसाठी खूप काही करण्याचा प्रयत्न करत आहेत. तिसराच दिवस आहे, ती चालायला लागली खूप. म्हणजे कसं आहे, त्या बाळाकडे बघून तिनं सगळं करायला लागली बघा.
नको
किती पावर असते बघा मातृत्वामध्ये. आणि आता मी आणि ताई फ्रेश होऊन आलो, डब्बा पण घेऊन आलोय. सर आता सर आणले तर जेवण करतायत.
टोस्ट पण आणले.
ते आणलंय का तुम्ही?
हो, तुमच्यासाठीच आहे. मोदक आणलेत आहे ना.
पोरं
शेव घातले पोरं आणून घातली.
आणि त्यांना सांगा की व्लॉग उशिरा येतील, समजून घ्या.
हा, कसं इथं आता प्रायोरिटी म्हणजे इथल्या वर्षाला आणि बाळाला देणं गरजेचं आहे, त्यामुळं ब्लॉग थोडे लेट येत आहेत, समजून घ्या. पण ज्या काही चांगल्या आठवणी आहेत आम्ही ते साठवून ठेवण्याचा प्रयत्न करतोय. तर तुम्ही सुद्धा आमचं कुटुंब आहात, त्यामुळं आहे ना शेअर करावंच वाटतंय.
काय होतं?
त्या जसं वेळ मिळेल तसं आहे ना, मला वेळ मिळेल तसं मी करतो, कारण तिथं सध्या काही एडिट करू शकत नाही.
वरण भात मग त्यांना त्रास कशाला द्यायचा आपल्या
तिचं पहिलं प्राधान्य आता गोड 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 बाळ आहे. तर आता डाळ भात खाल्लेला आहे आणि थोडं थोडं स्वतःहून आहे ना वॉकिंग करायला सांगितलेलं आहे मॅडमने, तर त्यामुळे ते प्रयत्न करते. मी म्हणतो 36 तास झाले असेल आहे की नाही?
आणखी व्हायचे 4:40ला म्हणाल.
हां, तरी एवढ्यामध्ये तरी बघा, तरी एवढ्या कमी वेळामध्ये तिनं स्वतःला खंबीर म्हणून आहे ना लेकीसाठी बघा किती प्रयत्न करायला लागले. त्यांनी सांगितले की जेवढं तुम्ही प्रयत्न लवकरही करसाल त्यावेळेस तुम्हाला लवकर recovry होईल, आहे का नाही? त्यामुळं प्रयत्न करते.
खूपच पेनफुल आहे. पहिल्या वेळेस एवढा त्रास झाला नव्हता, पण पेन किलर खूप कमी दिले. हा ना.
हो, नाही, यांची पद्धत थोडी वेगळीच आहे, लवकर रिकवर होणं.
आणि टाक्यांवर झोपायला पण ते आणखी टास्क बाकी.
हो ना, ते मला उलट टाक्यावरती झोपाय सांगितलं, म्हणजे त्याचा उद्देश तेच की नाही.
पोटावर.
अरे उठली बघा आमची पिलू.
उठली उठली. वहिनी झाली का? झोपली का अजून?
बरं नाही.
घ्या.
घ्या म्हणली मगाशी, माहिती का, घ्या. लय लवकर बोलायला शिकणार वर्षा.
हा, झालं झालं.
काय झालं?
कसं होईल म्हणून.
काय झालं लला?
नाही.
तर इथं वर्षाला ड्रेसिंग चेंज करायला घेऊन जात होते. माझं पण डिसेंबरमध्ये ऑपरेशन झालं डोक्याचं, मला 10 टाके होते, मला खूप त्रास झाला. पण हिचं तर किती मोठं ऑपरेशन आहे याची कल्पना करूनच नकोस वाटते.
तर जसं हे कामं करत करत आहे ना हॉस्पिटलचे वेळ मिळेल तसं मी जे भांडखोर मित्र आहेत ना त्यांना पहिल्यांदा कॉल केला, जे की परत रागावणार होते की तुम्हाला आत्ता का सांगितलं, एवढा उशीर असते का. तर आणि आपली यूट्यूब फॅमिलीसुद्धा अशीच हक्काची आहे.
कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन.
त्यांनी बरेचसे कमेंट केलेले आहेत की दादा लवकर सांगा, लवकर सांगा.
तू जेवलास?
नाही, ती स्वयंपाक चालू आहे. ताजी होती भाकरी, म्हणलं ती सकाळचं गुरुजीला जेवायला लावतो, म्हणजे आपण
हं.
<laughs> हो.
जरा उशिरा गेला तर झालं.
हा. अरे वा वा.
बघा.
गरम गरम.
पोळतोय बर का.
आता भैया आणि वहिनीची ड्युटी घरी होती आज है ना? मामी आणि मामाची.
<laughs> मामा तर नुसतं धावपळ करायला लागले.
कसलं गोड दिसायला आता.
<laughs>
लाल बी जरा कमी झाली ती.
ते लाल झालतीस की सगळं आता कमी झालं.
हा. पुजाऱ्याने.
बोप्याने का देवीच्या पायावर होता म्हणले इथं.
हा. देवीच्या पायावरचा.
हा.
म्हणजे आम्ही विशेष.
त्यांचं समोरून दर्शन झालं म्हणजे परत
किती छान. आपण मागच्या वेळेस
तसंच की
हो, एकदम गाभाऱ्याच्या तिथून.
पाटा
आपण दोघं पाठ जसं घेतलं होतं का तसं.
पाटा तुम्ही ह्यांनी म्हणले होते पाटा.
हा, पहाटे जावं लागतंय.
ह्यानं मला
एवढं भारी वाटलं होतं का नाही तवा.
हो.
लय भारी वाटतं तेव्हा दर्शन.
त्यानं काय म्हणालता त्या दिवशीच ऍडमिट कर
माझी इच्छा काय होती, हिला घेऊन जायचंय आता, आपलं दर्शन सकाळ
हम्म.
हा,
सकाळ करून यायचं, संध्याकाळी निघायचं.
हम्म.
निघायचं. हो, रिझर्वेशन चालतं, सगळं चालतं ताई.
म्हणून मी जास्त लय मिठी केली तिथं.
हा, आणि दर्शन घेतलं.
हम्म. पण का बरं की दर्शन केल्यावर वेगळं चैतन्य, इतकं छान वाटायचं का नाही हो तिथून सकाळ सकाळी
देवीचा चेहरा बघ.
विशेष मला वाटलं
कसला गारवा.
वातावरण बी लय भारी ते.
मुख दर्शन घेऊन परत कुणी लाईनला लागेल का? होय सर, आपल्या नशिबातच होतं ते.
हम्म.
मुख दर्शन घेऊन पुन्हा परत.
आणि अजून देवीची साडी बदलाय चालू होती आम्ही दर्शनाला गेलो.
हा, आणि हो.
हा.
ती आधी मला वाटतं क्रीम कलरची साडी होती असल्या फरशीच्या, आणि पुन्हा येलो चालू केली घाल.
हा, आणि ती परत. हा.
रोजच पोशाख बदलते.
हो,
आणि नंतर
दोन टाइम बदलते, सकाळी एक
होय.
लय असतंय.
आणि संध्याकाळी.
सांगता त्यांचं.
आणि ती परत उरलेल्या साड्या काय करतात म्हणजे जी वापरले?
साज आरती एक असते आणि कसली तरी अजून एक काय.
संध्या आरती, संध्या आरती आणि
नवरात्रीत साज बघा महालक्ष्मीचा.
हा.
हा, होय ग.
ती खरं आहे का हो?
तर सर हे आई महालक्ष्मीचे तुळजाभवानीचे खूप मोठे भक्त आहेत. तर ते आमच्या चर्चा चालू होत्या महालक्ष्मीच्या मंदिरात आम्ही दर्शन घेतल्यानंतर आलेले अनुभव वगैरे. तर खूप आनंदमय वातावरण तुम्हाला दिसू शकेल. आणि इथं बघू शकता ज्या पद्धतीने डॉक्टरांनी इन्स्ट्रक्शन दिले त्या पद्धतीने ती वॉकिंग करायचा प्रयत्न करते. इथे बघू शकता की हा माझा पहिलाच एक्सपिरियन्स होता आणि श्रीच्या वेळेस मला हा एक्सपिरियन्स आला नव्हता की लहान बाळ असल्यानंतर काय काळजी घ्यावी लागते काय नाही. तर दर 2 तासांनी आहे ना तर ते दूध वगैरे पाजणं असेल वरचून जे दिलेलं असतं ना ते पण पाजायला लागतं मॅडमने सांगितल्या पद्धतीने. तर ते झोप बिलकुल होत नाही. माझ्या डोळ्याकडे बघू शकता तुम्ही की मी जे बोलत होतो ना थोडंसं मला हेच एक्सपिरियन्स शेअर करायचा होता की बाबा खरंच एका माऊलीचे, आईचे किंवा तिला पालनपोषण करणाऱ्या त्या दाईचे काय अवस्था असते, त्यांची झोप बिलकुल होत नसते आणि एवढ्या संघर्षातून एक बाळ मोठं होत असतं. तर काय वेदना असतात ते मी अनुभवले या स्टेजमध्ये बरं का, कारण कसलीच झोप होत नाही त्या टायमिंगमध्ये.
आणि तिला वॉकिंगला थोडीशी मदत करतोय. आणि तुमचे जे काही शुभेच्छा, संदेश, आशीर्वाद मिळत आहेत ना, ते खूप मोलाचे आहेत आमच्यासाठी. खूप खूप म्हणजे मनापासून धन्यवाद तुम्हा सर्वांना, कारण का एका घरच्या मेंबरप्रमाणे तुम्ही शुभेच्छा देता, तेवढं आपुलकीने विचारपूस करतात तुम्ही. तर असेच ब्लॉग छान छान आता इथून पुढे डे 4 असेल, 5 आणि डिस्चार्ज असेल आणि त्यावेळेस काही महत्त्वाच्या घटना घडलेल्या आहेत तर त्या पण तुमच्याशी शेअर करायच्या आहेत. त्यामुळं स्टे ट्यून पाहत राहा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
थोडा ब्रेक घे तिथं.
बस झालं, बस झालं, थांब.
वॉकिंग स्वतः चलत आहे. एक बरं.